भारत सरकार ट्रम्पला मध्यस्थीत आणून पाकिस्तान की लाडक्या उद्योगपतींना वाचवत आहेत, यावर संजय राऊत यांचं काय म्हणणं आहे हे आपण पाहूया.
ट्रम्प यांनी मध्यस्थी केली आहे असं सांगण्यात येत आहे, हे चुकीचं आहे. आपण जर व्हाईट हाऊसचं निवेदन बघाल, आपण जर ट्रम्प यांचं Twitter अकाउंट पाहाल, म्हणजे एक्स अकाउंट पाहाल, तर ट्रम्प यांच्या सूचनेवरूनच भारतानं युद्धबंदी स्वीकारलेली आहे. ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्पचा संबंध काय? आमची माणसं मेली आहेत, आमच्या सव्वीस महिलांचा सिंदूर पुसलाय ना, मग ऑपरेशन सिंदूर पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प हे मध्यस्थी कोणत्या अधिकारात करताय? भारत हा एक सार्वभौम संप्रभू राष्ट्र आहे, सार्वभौम राष्ट्र आहे, स्वतंत्र राष्ट्र आहे, एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचं राष्ट्र आहे, महान राष्ट्र आहे. ट्रम्प सांगतात आणि आम्ही युद्धबंदी करतो, कोणत्या आधारावर, कोणत्या अटी शर्तींवर? काय मिळालंय भारताला? युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये जाहिरात केली नंतर भाजपने पापा ने वार रुकवा दिया, मिस्टर मोदी, मग आता अमेरिका के पापा ने वार रुकवा दिया क्या? पूरा बदला लेंगे, ही भाषा होती, पूरा बदला लेंगे, छोड़ेंगे नहीं, पाकिस्तान के तुकडे करेंगे, पाकिस्तान के तुकडे करेंगे. कुठे गेले तुकडे? भारताची बेअब्रू झालेली आहे जगामध्ये. आणि पाकिस्तान ठीक आहे, मूर्ख देश आहे. जगभरामध्ये पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट आलंय की आम्ही युद्ध जिंकलो, ते युद्ध जिंकले. भारतासारख्या देशाला, देशाच्या प्रधानमंत्र्याला जो अकलेचे दिवे पाजळत होते कालपर्यंत, त्यांना शोभत नाही. कुठे गेले सगळे भक्त, अंधभक्त? कोणत्या अटी शर्तींवर तुम्ही ही युद्धबंदी केली? यासाठी एक सर्वपक्षीय बैठक ताबडतोब व्हायला हवी आणि त्या बैठकीला प्रधानमंत्र्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. प्रधानमंत्र्यांना पळ काढता येणार नाही. युद्धबंदीची खरंच गरज होती का? पाकिस्तान काय लाहोर ताब्यात आलं, कराची ताब्यात आलं, इस्लामाबादवरती बॉम्ब टाकले, मग माघार घ्यायची गरज काय?
ही वेळ अशी होती की पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवण्याची वेळ असताना, संधी असताना आणि भारतीय सैन्याचं मनोबल प्रचंड उंचावलेलं असताना देशाच्या राजकीय नेतृत्वानं अचानक कच खाल्ली, देशाच्या राजकीय नेतृत्वानं कच खाल्ली आणि आमच्या सैन्याचं आणि देशाचं मनोबल हे त्यांनी उद्ध्वस्त केलं. कोणासाठी? प्रेसिडेंट ट्रम्प त्यांचा संबंध काय? एका सार्वभौम राष्ट्राच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रेसिडेंट ट्रम्पला अधिकार काय? आणि जे मिस्टर मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर जेव्हा आपण युनोमध्ये गेलो पाकिस्तान विरुद्ध किंवा ओबामाशी चर्चा केली, तेव्हा हेच मोदी सांगत होते, ओबामा के पास जाकर रो रहे हैं, ओबामा के पास जाकर रो है रो, रो रहे, बचा दो. आता मोदी काय ट्रम्पकडे जाऊन लढतायत, अमित शहा ट्रम्पकडे जाऊन लढतायत. या देशा देशाचा हुतात्म्यांचा, ज्या सव्वीस माय भगिनींचा सिंदूर पुसला गेला, त्यांचा त्यागाचा केलेला हा अपमान आहे. हे सिंदूर बिंदूर हे सगळं राजकारण झूट आहे त्यांचं. मी आता स्पष्टपणे सांगतोय, काही माघार घ्यायची गरज नव्हती. या क्षणी जेव्हा आपण एका टोकाला जाऊन पोचलेलो आहोत तेव्हा अशा प्रकारचा अवसानघात करणं हे कोणाच्या तरी दबावाखाली कोणाला तरी फायदा पोचावा यासाठी ही युद्धबंदी जाहीर केली.
काय करायला हवं होतं, काय भारत सरकारने करावं?
भारत सरकारने काहीच केलं नाही असं दिसतंय. काय करायला पाहिजे होतं म्हणजे काय? भारत सरकार कोणाला वाचवत आहे? ट्रम्पला मध्यस्थी घालून पाकिस्तानला की लाडक्या उद्योगपतीला? भारत सरकार ट्रम्पची मध्यस्थी स्वीकारून, मुळात ट्रम्प कोण? नुकसान भारताचं झालेलं आहे, नुकसान जम्मू काश्मीर मधल्या आमच्या अनेक राजौरी, पुंछ सारख्या गावांचं झालेलं आहे. पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत वीस सिव्हिलियन ठार झालेले आहे. नुकसान पाकिस्तानचं झालंय का? मग पाकि मग ट्रम्प आणि इस्रायल आणि गाझातलं युद्ध का नाही थांबवलं? ट्रम्प यांची मध्यस्थी जर मान्य केली जाते जगात, मग गाझा पट्टी बेचिराग केली. गाझा पट्टीमध्ये लाखो लहान मुलं, बालक, वृद्ध, महिला या या बेचिराग केल्या, एक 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 देश उद्ध्वस्त केला आणि ट्रम्प हे ठामपणे इस्रायलच्या मागे उभे राहिले.
पण या वेळेला ट्रम्प, मोदींचे मित्र ट्रम्प, माय फ्रेंड डोनाल्ड, हे भारताच्या मागे उभे राहिले का? नाही उभे राहिले. दोन्ही देशांशी आमचे चांगले संबंध आहेत म्हणाले.
युद्ध थांबलं हे चांगलं आहे, पुढे कुरापती होणार नाही असे वाटते. यावर छगन भुजबळ यांचं काय म्हणणं आहे आपण पाहूया.
हे याच्यामध्ये कोसो मैल दूर असलेल्या देशाने आमच्यामध्ये बोलू नये, हस्तक्षेप करू नये असं इंदिरा गांधींनी म्हटलं होतं. आपला देखील मोठा सहभाग किंवा आपण देखील.
बरोबर आहे. त्यावेळेला इंदिरा गांधींनी जे आहे, आता सुद्धा आपले जे आहेत काही मंत्री म्हणा किंवा काही सचिव म्हणा, यांनी इतर देशांशी चर्चा केलेली होती की असं असं होतंय. त्यावेळेला सुद्धा एकाहत्तर साली ज्या वेळेला मुजीबुर रहमान हे सत्तेवर येत असताना म्हणजे निवडणुकीमध्ये त्यांना त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात आली पाकिस्तानच्या पण सैन्यातर्फे, आणि मग तिथून जे आहे तिथल्या लोकांना ते मुक्तीफौज वगैरे निर्माण झाले बांगलादेशमध्ये, आणि त्यांच्यावर त्या लढाया काही सुरू झाल्या. त्यातून अनेक बांगलादेशातले लोक देश आपल्या हातात आले. अनेक म्हणजे किती, कोट्यावधी लोक. आणि मग इंदिरा गांधींनी सगळ्या जगाला सांगितलं, मी काय करू, हे कोट्यावधी लोक जर आलेत माझ्याकडे इकडे तर त्यांच्या राहण्याच्या जेवणाचं आम्ही काय करू शकतो, आमचा देश अडचणीत येईल, काहीतरी करा. अनेकांनी त्यांना सपोर्ट केला, काही लोकांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं काय. आणि विशेषतः म्हणजे जेव्हा लढाई सुरू झाली तेव्हा अमेरिकेचं जे काय आहे सातवं आरमार ते सुद्धा तिकडे कलकत्त्याजवळ त्यांनी आणलं. पण त्याच्या त्याचबरोबर रशियाबरोबर आपला समझोता होता, पण रशियन पाणबुड्या आणि ते सुद्धा त्याच्या पाठोपाठ तिकडे आले. तर मग त्यांनी त्या ठणकावून सांगितलं की मी जेव्हा तुमच्याकडे सगळ्यांकडे आले आणि सांगितलं की हे थांबवा, आमच्याकडे जे येणं आहे ते काय, आणि आता ते तुम्ही करत नसाल आणि माझा देश अडचणीत येत असेल तर आता कोणी मध्ये येऊ नका. पण त्यांनी सुद्धा योग्य वेळेला युद्धविराम केला, लक्षात घ्या. बांगलादेश तोडला, नव्याण्णव हजार सैनिक नियाजीच्या अंडर ते जयजीत सिंग जे जगजीत सिंग होते त्यांच्याकडे शरण आले. नव्याण्णव हजार सैनिकांना कैद केलं त्यांनी, शस्त्र खाली ठेवले, त्यांनी युद्धविराम केला. मग सगळं थांबलं. नंतर ते पुढच्या ज्या सिमला करारामध्ये त्यांना सोडलं वगैरे हा पुढचा भाग आहे. परंतु आता सुद्धा त्यावेळेला सुद्धा युद्धविराम करावाच लागला, केला. एक विशिष्ट ध्येय साध्य झाल्यानंतर त्यांनी केला. आता सुद्धा एक विशिष्ट ध्येय साध्य झाल्यानंतर अमेरिका सांगते त्याप्रमाणे तो आपण युद्धविरामाला मान्यता दिली.
यात ओबीसींनी पण अ, ज्या भारतामध्ये अशा पद्धतीचे दहशतवाद आहे, दहशतवादी आहेत त्यांना शोधलं पाहिजे. युद्ध नंतर कर नंतरच्या वेळेस पण बघता येईल, पण मधले जे दहशतवादी आहेत, म- जे राज्याचे भारताचे प्रश्न ते आधी सोडवले गेले पाहिजे.
बरं, हे त्यांचं मत आहे काय? आणि दिल्लीमध्ये बसलेले जे आहेत मोठमोठे जनरल्स बसलेले आहेत, परराष्ट्र खात्याचे लोक बसलेले आहेत, सरकार बसलेले आहे, हा त्यांनी काहीतरी आखाडे बांधलेच असतील. आणि ज्यावेळेला पहलगाममध्ये सव्वीस महिलांचं जे आमच्या भगिनीचं कुंकू पुसलं गेलं आणि एक त्याच्यामध्ये परत मुस्लिम जो आहे तिथे घोडे घोडेवाला, त्याने जे आहे आपला प्राणपणाला लावलंय, त्यानंतर अख्ख्या देशातून काय आवाज उठला होता? बदला, बदला घ्या, हाच आवाज उठला होता. त्यावेळेला कोण ऐकणार होतं का? नाही, अगोदर देशातलं संपवा मग तिकडे जा. बदला बदला सगळ्या देशाची मागणी होती, पण त्याप्रमाणे तो बदला घेतला. पुढे ना
बाहेरचे देश हे एक आपल्याला युद्ध थांबवण्यासाठी सांगतील आणि मग आपण युद्ध थांबवायचं, तर असं न करता आपणच आपण स्वतःचा निर्णय घेऊ शकत होतो ना, असं देखील ओबीसी म्हणताय.
म्हणण्यात काही अर्थ नाही. असं आहे की सगळ्या देश आपल्याला सुद्धा सगळ्या देशांकडून मदत घ्यावी लागते. कोणाकडून तेल घ्यावं लागतं, कोणाकडून शस्त्र घ्यावे लागतात, कोणाकडून इतर सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात. आणि आता सुद्धा आपण अनेक शस्त्र वापरतो की रशिया इकडचे तिकडचे शस्त्र आहेत की नाही. मग मग अशा वेळेला जर असे सगळे ते बाहेरचे देश कोणी सांगत असतील तर ऐकावं लागतं. आज सुद्धा तेल आपल्याला अनेक देशांकडून घ्यावंच लागतंय. त्यामुळे जे आहे हे सगळं जे आहे जागतिक स्तरावर एकमेकाचं ऐकतात. तर काही वेळेला युक्रेन रशिया सांगून सुद्धा ऐकत नाही, तो भाग वेगळा आहे. पण आपल्या बाबतीमध्ये आपल्याला ऐकावं लागतं. तेवढं काय आपला स्वयंपूर्ण आपला देश अजूनही झालेला नाही आहे, एक लक्षात घ्या. आपण डेव्हलपिंग कंट्री आहोत, आस्ते आस्ते आपण पुढे येतो आहोत, पण स्वयंपूर्ण नाही ना कोणीच. आला आला थांबा जरा, आला आला आला, हा धावत या, धावत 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 धावत. बेडूक अरे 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 बेडूक, ए बेडूक जरा सांगा सांग बरं.
साहेब, अ, भारत पाकिस्तान अ, युद्धविराम जो आहे तो आता अ, पाहायला मिळतोय. अमेरिकेने या संदर्भामध्ये अ, मध्यस्थी केली आहे. कसं बघता?
हे बघ, कुठलंही युद्ध हे कधीतरी थांबत असतं.
परंतु ते योग्य वेळ जर थांबला तर दोन्ही कडच्या लोकांचा फायदा असतो. ठीक आहे, अमेरिकेनं सुरुवातीला सांगितलं की आमचं काम नाही, परंतु नंतर त्याने जेव्हा पाहिलं की व्याप्ती वाढत चाललेली आहे युद्धाची, खरं म्हणजे अघोषित युद्धच होतं. आणि मग अमेरिकेनं जे आहे दोघांनाही समजवण्याचा प्रयत्न केला. त्यातून युद्ध विराम सुद्धा झाला म्हणून दोघांनी सांगितलं. अगोदर अमेरिकेचे अध्यक्ष म्हणाले, मग पाकिस्तानकडून आलं, मग आपल्याकडून आलं. आणि नंतर परत पाहिलं तर एक दोन तासानंतर परत ड्रोन अमुक तमुक काय ते सुरूच झालं सगळं परत. म्हटलं हे थांबते की नाही. परंतु आता एक आहे की सकाळपासून आता काही अशा काही गोष्टी घडलेल्या नाही आहेत, सगळी शांतता असं लक्षात येत आहे. म्हणजे जम्मू आणि काश्मीरमध्ये सुद्धा एका चॅनलवर तर असे आहे की शाळा वगैरे उघडत आहेत म्हणून, तर आनंद आहे की जर थांबत असेल तर ठीक आहे, आनंद आहे. कारण हाच पैसा जो आहे शेवटी जे आहे कोणी आपला अभिमान, आपला स्वत्व जे आहे विसरून कोणी काय करत नाही. आमच्या लोकांमुळे तुम्ही ज्या रीतीने जे आहे या दहशतवादी हल्ला झाला त्याचा बदला जो आहे माझ्या मते भारतानं पुरेपूर आपल्या सैन्याने घेतलेला आहे.
पाकिस्तानवर
आता एवढंच आहे की आता थांबत असेल योग्य वेळेला, आणि आज सकाळपासून तर काही अडचण निर्माण झालेली दिसत नाही, तर आनंद आहे.
पाकिस्तान पाकिस्तान हा.
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे पाकिस्तान विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाही, तो काहीतरी कारण सांगतो की पी ओ केचे लोक आहे, पाक पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधले लोक आहे, आमचा संबंध नाही. कधी सांगता हो, कधी सांगतात नाही. परंतु त्यांना आपण जो काही धडा द्यायचा आहे तो फार चांगल्या प्रकारे धडा आता मिळालेला आहे. मला असं वाटतं लवकर काय त्या म्हणजे नजीकच्या काळात ते काही कुरापती काढतील असं मला तरी काय वाटत नाही. पण कुरापती काढणारे बरेच आतंकवादी हे ठार झालेले दिसत आहेत. त्यांचे जे म्होरके ज्याला आपण म्हणतो ते बरेचसे जे आहेत त्याच्यामध्ये संपलेले दिसत आहेत. तर आता ते बघूया, आणि थांबलं असेल तर मग बाकीच्या ज्या सगळ्या ज्या आपलं विशेषतः असं आहे की पाकिस्तान त्या अगोदर बुडालेला देश आहे, डुबलेला, त्याचं काय नुकसान होणार. पण आपला देश जो आहे हा अतिशय वेगानं पुढे जातो आहे. त्यावेळेला या अशा गोष्टी ज्या आहेत या कधी कधी आपल्याला मग थांबावं लागतं, त्याच्यावर जास्त लक्ष द्यावं लागतं, खर्च करावा लागतो. ते थांबत असेल तर उत्तम आहे. हा, आणि आपल्याला जो काही बदला घ्यायचा आहे तो बदला या सिंदूर ऑपरेशनने घेतलेला आहे.
अ, शरद पवारांनी एका इंग्रजी
शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं.
तेच आता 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 हे असे जेव्हा प्रश्न उभे राहतात त्यावेळेला आपल्याला साहजिकच त्या प्रश्न, हे प्रश्न आपल्या फक्त राज्यात आहेत का देशभरामध्ये, आणि वेगवेगळे प्रश्न असतात. आणि मग युद्ध जर सुरू असेल तर सगळे प्रश्न जे आहेत मागे पडतात. आता युद्ध थांबलेलं आहे, काय अवकाळी पावसामुळे ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांचे पंचनामे वगैरे सुरू झालेले आहे. त्याच्यामुळे आता राज्य सरकार, भारत सरकारला सुद्धा या सगळ्या गोष्टीकडे लक्ष निश्चितपणे देता येणार आहे.
राज ठाकरे या मुद्द्यांवरती पण
मध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं शिवसेना शिंदे गटाकडून.
हे बा, कोणी काही जरी केलं तरी हे जे यश आहे ते आपल्या लढणाऱ्या सैनिकांचं यश आहे. त्याच्यामध्ये ज्यांनी युद्धाचे आखाडे बांधले, युद्धाचे प्लान्स तयार केले, त्यांचं हे यश आहे. बाकी आता कोणी किती जरी केलं तरी करावं त्याने, आमचा विरोध नाही. दुनिया सब जानती है.
महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसात
झालं असं काय इथे तिला मंत्री व्हायचं असेल तर तिने जावं असं बोलले.
मंत्री नाही, सत्तेत जायचं असेल.
उगीच काहीतरी आपलं लावून बोलू नका काहीतरी. Please don't do it like that, otherwise I will not answer you any time. बोला.
तर संजय राऊतांनी या सर्व युद्धजन्य परिस्थितीवर एक भाष्य केलंय की अमेरिकेने संजय राऊतांनी की अमेरिकेने हस्तक्षेप करणं हे कोणत्या अधिकारामध्ये बसतं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
कोणी कोणी हा आता तो अधिकार जो आहे अमेरिकेनं प्राप्तच केलेला आहे. हा? एक ती मोठी प्रबळ शक्ती आहे, जगातली मोठी शक्ती आहे ती, ते आपण मान्यच केलेलं आहे. आपली महाशक्ती म्हणून आपण उदयास येतो आहोत, परंतु जगातल्या ज्या काही महाशक्ती आहेत त्याच्यामध्ये ही प्रथम महाशक्ती आहे का अमेरिका. त्याच्यामुळे पाकिस्तानला सुद्धा त्यांचं ऐकावं लागतं, आपणही त्यांचं ऐकतो. आणि बाकीचं जे आहे, लढाई जर अंतिम टोकाला पोहोचले तर काय काय होऊ शकतं याचा विचार संजय राऊतना नसेल असं मला वाटत नाही. त्यांना सगळी गोष्टींची माहिती आहे की शेवटी काय होईल, शेवट काय त्याचा, मग कोणी जर थांबलं तर काय शेवट.
भारत पाक युद्धात अमेरिकेच्या मध्यस्थीवरून काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांचं काय म्हणणं आहे आपण बघूया.
भारताने सीज फायर केलं आणि त्याच्यात अमेरिकेची मध्यस्थी, म्हणजे सिमला करारामध्ये ठरलं होतं की कुठलाही त्रयस्थ जो आहे तो आम्हाला मान्य असणार नाही, आमचा प्रश्न आम्ही सोडवू.
मग आता अमेरिका आमचा दादा झाला का? निक्सनला बाजूला ठेवलं होतं इंदिराजींनी आणि स्पष्ट सांगितलेलं होतं, सातवा आणि सतरावा बेडा आया तो भी फरक नहीं पडता, हम हमारा काम करके रहेंगे. आणि गुडघ्यावर आणली होती पाकिस्तानची सेना आणि बांगलादेशची निर्मिती केली होती. आज सैफुल्ला पहलगामचा मास्टरमाइंड जिवंत, हाफिज सईद जिवंत, अझहर मसूद जिवंत, सलाउद्दीन जिवंत. फक्त सिमेंट विटाची इमारत पडली म्हणजे संपवलं असं आहे का? पाकिस्तान हे मान्य करताय का? ज्या सहा लोकांनी, चार सहा लोकांनी पहलगाममध्ये आमच्या मायमाऊलींना विधवा केलं, त्यातला एक तरी पकडला गेला का? मग कोणतं ऑपरेशन सिंदूर कोणत्या अंगाने यशस्वी झालं? काय पाकिस्तान घुटण्यावर आला का? काय पाकिस्तानचं आपण बिघडवलं? काय पाकिस्तानला आपण माघार घ्यायला लावली? आमचं स्पष्ट म्हणणं आहे की इंटेलिजन्स फेल्युअर झालं पहलगामच्या पहिले, लोकल पोलीसचं इंटेलिजन्स फेल्युअर झालं, याची जबाबदारी अमित शहांनी घेतली पाहिजे. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी राष्ट्राचं मनोबल कमकुवत केलं, या देशाच्या सैन्यानं जो पराक्रम केला त्याचं मनोबल कमी केलं, या दोघांनीही राजीनामा द्यायला पाहिजे. सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले राजीनामा द्यायला पाहिजे. सगळ्या फ्रंटवर अपयशी ठरलेले आहे आणि लवकरात लवकर सर्वदलीय बैठक बोलवली पाहिजे. प्रधानमंत्र्यांनी त्या बैठकीला पाठ दाखवण्याचं काम नाही, ते त्यांनी स्वतः अध्यक्षतेखाली केली पाहिजे. ना मणिपूरला जात, ना काश्मीरला जात, ना सर्वदलीय बैठकीमध्ये कशाला घाबरता? आणि संसदेचं विशेष सत्र बोलवा. या देशाचं मनोबल वाढवण्याची गरज आहे, या देशाला धन्यवाद देण्याची गरज आहे की सगळे एकत्र राहिले, जात पात धर्म प्रांत भेद विसरून. या देशामध्ये कुठला पक्ष नव्हता राहिला, सगळा देश एक म्हणून एकत्र राहिलेला होता. या सर्वांचा मनोबल वाढवणे, जगाला संदेश देणे, सैन्याला अभिनंदन करणे, या सगळ्या गोष्टीसाठी एक विशेष संसदेचं अधिवेशन बोलवणं गरजेचं आहे. ती पण आमची मागणी आहे.